मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गात समाविष्ट करण्याच्या मागणीला विरोध. बार्शीमध्ये ओमराजे निंबाळकर आणि संजय राऊत यांच्या प्रतिमेला जोडो मारो आंदोलन. मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गात समाविष्ट करण्याच्या मागणीसाठी मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली मराठा समाज पोटतिडकीने आंदोलन करत आहे. परंतु धाराशिवचे खासदार ओमराजे निंबाळकर आणि खासदार संजय राऊत यांनी ओबीसी प्रवर्गात मराठा समाजाला समाविष्ट करण्याबाबत बेताल वक्तव्य करून या मागणीला बाधा आणण्याचा प्रयत्न केला आहे. या वक्तव्यामुळे मराठा समाजात तीव्र नाराजी पसरली आहे. या पार्श्वभूमीवर सकल मराठा समाज बार्शीच्या वतीने धाराशिवचे खासदार ओमराजे निंबाळकर आणि संजय राऊत यांच्या विरोधात जोडो मारो आंदोलन करण्यात आले आहे. बार्शीच्या मुख्य चौकात झालेल्या या आंदोलनात मोठ्या संख्येने मराठा समाजाचे लोक सहभागी झाले होते. आंदोलकांनी दोन्ही खासदारांच्या प्रतिमांना जोड्याने मारत आपल्या संतापाचे प्रदर्शन केले. आंदोलनादरम्यान पोलीस बंदोबस्तही वाढवण्यात आला होता, परंतु आंदोलन शांततेत पार पडले. मराठा समाजाच्या मागण्या पूर्ण होईपर्यंत आंदोलन सुरूच ठेवणार असल्याचे आंदोलकांनी स्पष्ट केले आहे. मराठा समाजाच्या ओबीसी समावेशनाच्या मागणीला मिळालेल्या या विरोधामुळे राज्यातील राजकीय वातावरण तापले असून पुढील काळात सरकार यावर काय भूमिका घेते हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे.
खासदाराचा जाहीर निषेध करतो मी. मित्रांनो, मराठ्याचं काय चाललंय आणि ह्यांचं काय चाललंय? आमचं गळ्यातलं ताईत म्हणणार आम्ही ग्रामीण भागातले, आम्ही ग्रामीण भागातला शेतकरी आहे. आमच्या गळ्यातलं ताईत म्हणणारं निंबाळकर साहेबाला आम्ही 3 लाखाच्या मतदानाने निवडून दिलंय आणि आमचा जर तुम्ही जीव घ्यायला लागला तर तुमचा मी जाहीर निषेध करतो. अहो, आपण कुठं चाललोय, तुम्ही कुठं चाललाय? जरांगे साहेब बघतील ना सगळं काय करायची. तुम्ही बोलायचं मध्ये कारणच नाही ना. 52%, 53%, 50च्या पुढे तुमच्या बापाने दिलं का आमच्या बापाने दिलं आरक्षण? त्याच्यामुळे तर जवळजवळ 60 वर्ष झालं, त्याच्यामुळे तर आपण जग मारले. आजचं उदाहरण तुम्हाला कालचं सांगतो. माझा ओबीसीचा दाखला निघाला नाही, मुलगा 15वीला आहे. हे 2 दिवसाच्या दाखल्यासाठी त्याला 60,000 रुपये भरावे लागलेत. हे काय आमच्या बापाने भरायचं का तुमच्या बापाने भरायचं हे सांगावं. तुम्ही देणार आहे का सांगा. आत्ताच उदाहरण सांगतो, एक अर्ध्या तासाखाली मी तुम्हाला फोन लावला होता ओमराजे, तर तुमच्या पीएन उचलला. पीएन उचलला म्हणजे मी कशासाठी फोन लावला होता?
प्रवक्ते संजय राऊत यांनी सांगितलंय की मराठा आरक्षणाचा आमचा देऊ शकत नाही किंवा त्याला प्रश्न फार किचकट आहे, तो आपण सोडवू शकत नाही. अशा प्रकारचे वक्तव्य ह्या माणसाने करू नयेत, अशा जबाबदार नेत्यांनी करू नयेत, अशी आमची विनंती आहे. आणि ताजं म्हणजे आपण ज्याला निवडून दिलं ते आपल्या धाराशिवचे खासदार ओमराजे निंबाळकर साहेब त्यांनी त्याच्या अगोदर मराठा समाजाच्या वतीनं त्याने काय कुठलं आंदोलन केलं, लोक बोलले होते, पण मराठा समाजावर निवडून आले आणि आता ते परवा म्हणतात की आरक्षण हा केंद्राचा विषय, तिथं आपण बघूया, असे त्यांनी उडवट उत्तर दिलेले आहे. त्याच्यामुळे आपण प्रामुख्यानं आपले खासदार जे आहेत ओमराजे निंबाळकर यांचा जाहीर निषेध करत आहोत आणि त्यांचं जे वक्तव्य आहे, त्यांचं जे वर्तणूक आहे, त्यांचा निषेध म्हणून आपण त्यांच्या प्रतिमेला जोडा आता मारायचा आहे. त्याच्यामुळं आपण एकदा पुन्हा एकदा खासदार ओमराजे निंबाळकर यांचा, खासदार ओमराजे निंबाळकर.
ओबीसी नेत्यांनी असो, कुणी असो, सगळ्यांनी जरांगे पाटलांना एकटं पाडण्याचा, कोंडीत धरण्याचा प्रयत्न चालू आहे. पण मला एवढं सांगायचं की सगळी अख्खी महाराष्ट्रातला सकल मराठा समाज आणि सर्व मराठी जनता जरांगे पाटलांच्या सोबत आहे आणि सोबत राहील. बस इतकं सांगायचं. जरांगे पाटील कधीच एकटे नाही तर एकटे असणार नाही. जय जिजाऊ, जय शिवराय.